समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
हिंगणे तालुका खटाव येथे ग्रामदैवत श्री जाणूबाई देवीची वार्षिक यात्रा मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. यात्रेनिमित्त सलग तीन दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करत ग्रामस्थ आणि भाविकांनी गुलालाची उधळण करत चांगभलचा गजर केला आहे. यामध्ये दिनांक बारा मे रोजी सकाळी सहा वाजता देवीस अभिषेक, नऊ वाजता चिनेरवंदन, सातारा येथील श्री चंद्रकांत महाराज यांचा भारुडी भजनाचा कार्यक्रम झाला. दुपारी अकरा ते पाच वेळेत जय मल्हार गजीमंडळ पळशी मायाक्का गजीमंडळ दुर्गेवाडी यांचा गजी नृत्याचा कार्यक्रम झाला. दुपारी बारा वाजता श्री जाणूबाई देवीस नैवेद्य आणि महाआरती झाली. सायंकाळी साडेसात वाजता देवीची पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. रात्री कोल्हापूर येथील तुफान ऑर्केस्ट्राचा करमणूक कार्यक्रम झाला. मंगळवार दिनांक तेरा मे रोजी सकाळी आणि संध्याकाळी तानाजीराव भोसले वाघेरीकर यांचा लोकनाट्य तमाशा झाला. दुपारी बारा वाजता देवीची महाआरती झाल्यानंतर देवीची पालखी आणि रथातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. पुसेगाव येथील सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरी महाराज त्र्यंबकानंद महाराज देवडी यांच्या हस्ते रथपूजन झाले. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे यांच्यासह वरांनी रथोत्सवास भेट दिली. यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या बैलगाड्यांच्या जंगी शर्यतीसही चांगला प्रतिसाद मिळाला. हिंगणे तालुका खटाव येथील ग्रामदैवत श्री जाणूबाई देवीच्या यात्रेनिमित्त कुस्त्यांचा जंगी मैदानात महाराष्ट्र केसरी पैलवान दादा शेळके यांना पंजाब केसरी पैलवान छोटा बंटीला हप्ता भरत चितपट करून प्रथम विजेतेपद पटकावलंय. यातील विजेत्या मल्लास उद्योगपती साबा शेठ निकम आणि हनुमंतराव पांडोळे यांच्या वतीनं दोन लाखांचे इनाम देण्यात आलं. द्वितीय क्रमांकाच्या दीड लाख इनामाच्या कुस्तीत पैलवान सतपाल सोनटक्के खंडेराजुरी अकलूज यानं कोल्हापूर येथील गंगावेश तालमीचा पैलवान कालीचरण सोलवणकर याच्यावर गुणाच्या आधारे मात केली. पुणे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाचा मांडवे गावचा सुपुत्र पैलवान पृथ्वीराज पाटील यानं हरियाणा केसरी गुरुसिंगला घुटना लावत चितपट केलंय. विजेता मल्ल पाटील यास एक लाख रुपयांचे इनाम देण्यात आलं. दत्ता बोडरे निमगाव यानं घिस्सा धावत सांगलीच्या धनाजी बिचुकलेवर मात केली. भारत पवार कुंडल विरुद्ध अक्षय चौगुले सांगली या कुस्तीत पवार सरस ठरलाय. संग्राम सूर्यवंशी लांडेवाडी विरुद्ध ओम बाजारे सातारा ही कुस्तीही रंगतदार झाली. रोहित खाडे सांगली विरुद्ध कुणाल माने वरुड ही कुस्ती तसेच स्वप्नील हांगे माळशिरस विरुद्ध अण्णा मिरकिल अकलूज या दोन्ही कुस्त्या बरोबरीत सोडवण्यात आल्या. मंगेश मदने डिस्कळ विरुद्ध सूरज फडतरे मांडवे या कुस्तीमध्ये सूरज फडतरे विजयी झालाय. जयराज गोरड विरळी विरुद्ध प्रवजित काळे मांडवे या कुस्तीत गोरडने काळेवर मात केली आहे. पैलवान किरण माने विरळी विरुद्ध अथर्व मांडवे कुमठे यामध्ये माने विजेता ठरलाय. पैलवान ऋषिकेश खाडे इचलकरंजी विरुद्ध सागर बोडरे माळशिरस ही ही चांगली लढत झाली. मांडवे येथील उमेश पाटील यांना कुस्त्यांचं धावतं समालोचन केलं. मंत्री जयकुमार गोरे यांचे बंधू युवा उद्योजक अंकुशभाऊ गोरे, खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीपदादा मांडवे, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, वडूजचे माजी उपनगराध्यक्ष संदीप गोडसे आदींसह मान्यवरांनी भेट देऊन संयोजकांचं कौतुक केलं आहे.
पार्थ.
ढोले याच्यासाठी शंभर कुदे यांच्याकडून पन्नास रुपयाचे इनाम पार्थसाठी आलेलं आहे. पार्थ हे अर्जुनाचं नाव बरं का. त्या उभ्या आखाड्यामध्ये दोनच कुस्त्या चालू आहेत.
पुढचे पैलवान चला, वारंवार सूचना देतोय. तीनशे रुपयाचे
आणि उभ्या असलेल्या उभ्या असलेल्यांना विनंती अनिल फडतरे, जे पंच आहेत त्यांनीच इथं उभं राहा, विनाकारण गर्दी करू नका आखाड्यामध्ये.
सगळे पातळी चला आता.
आखाड्याला एक शिस्त येऊ द्या. कुस्ती चालू असताना पंचांनी उठा आणि कुस्ती ताब्यात घ्या.
हो, पंचाचा निर्राखेरचा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, विकास काळे, हिंगणे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.